नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे पांडेश्वर गावात असणाऱ्या हे पांडेश्वर पुरातन मंदिर पाहण्यासाठी. जेजुरी-मोरगाव रस्त्यापासून आत आल्यानंतरनं पांडेश्वर या गावामध्ये कऱ्हा नदीजवळ पांडेश्वर महादेवाचे पुरातन मंदिर आपल्याला पाहायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतरनं आपल्याला आतमध्ये पांडवांची तीन मंदिरे पाहायला मिळतात. तर यामध्ये पहिले मंदिर सहदेव, तर दुसरे मंदिर महाबली भीम आणि तिसरे मंदिर आपल्याला युधिष्ठिरांचे पाहायला मिळते. तर या प्रत्येक मंदिरामध्ये आपल्याला शिवलिंगाची स्थापना केलेली पाहायला मिळते. मंदिराच्या समोर आपल्याला हा नंदी मंडप पाहायला भेटतो आणि नंदी मंडपाच्या समोर एक स्तंभ आहे. तर हा आतून पोकळ आहे. आतमध्ये स्तंभामधून आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला इथं पायऱ्या पाहायला भेटतात. नंदी मंडपाच्या अलीकडे हा आपल्याला निमुळता स्तंभ पाहायला मिळतो. स्तंभावर जाण्यासाठी त्याच्या पोटातून आपल्याला ह्या पायऱ्या बांधलेल्या पाहायला मिळतात. या स्तंभावर चुन्यातून बनवलेली काही शिल्पे आपल्याला पाहायला मिळतात. मुख्य मंदिराबाहेर भव्य नंदी मंडपात कोरलेला नंदी विराजमान आहे. तसेच नंदी मंडपावर जाण्यासाठी आपल्याला इथे पायरी मार्गही पाहायला मिळतो. स्वराज्यावर मुघलांची बरीचशी आक्रमणे झाली होती. त्या आक्रमणांमध्ये मुघलांनी बरेचशा हिंदू मंदिरांची तोडफोड केली होती. तसेच ही तोडफोड आपल्याला भुलेश्वर मंदिर आणि या पांडेश्वर मंदिरातही पाहायला मिळते. मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी आपल्याला हे दोन द्वारपाल पाहायला मिळतात. तर यांचीही तोडफोड साधारण त्याच काळात झाली असावी.
मंदिरात चालुक्य शैलीचे खांब आपल्याला पाहायला मिळतात. या खांबांच्या शिरोभागी फणा काढलेले नाग कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या भिंतीवर अनेक कोनाडे आहेत, ज्यात पूर्वी मूर्ती असतील. त्यातील आता एखादीच मूर्ती शिल्लक आपल्याला पाहायला मिळते. आपल्याला हे एवढे सुंदर शिवलिंग क्वचितच आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या सभा मंडपाचे बांधकाम हे यादव काळात झाले असून मंदिराच्या गर्भगृहाचे काम हे 17व्या किंवा 18व्या शतकामध्ये झालेले असावे हे आपल्याला या बांधकामावरून लक्षात येते. मंदिराच्या डाव्या बाजूस आपल्याला तटबंदी पाहायला मिळते. या तटबंदीमध्ये आपल्याला कोरलेल्या मूर्त्या पाहायला मिळतात. या तटबंदीमध्ये आपल्याला ठिकठिकाणी ओवऱ्या पाहायला मिळतात. याला कमानी असून आत्ताच्या काळात यांचा वापर पूजेसाठी केला जातो. तर या तटबंदीमध्ये आपल्याला कऱ्हा नदीकडून येणारा एक पायरी मार्गही पाहायला मिळतो. मंदिराच्या अलीकडच्या बाजूस आपल्याला एक गणेशाचे मंदिर पाहायला मिळते. तर या गणेशाच्या मंदिराच्या मागेच आपल्याला कुंती मातेचं मंदिर हे पाहायला मिळते.
तर मंदिराच्या अलीकडच्या बाजूस आपल्याला हे गणपतीचं मंदिर पाहायला भेटतं आणि हे आहे कुंती मातेचं मंदिर. आणि हे पूर्ण अशा आपल्याला इथून तटबंदी एका मंदिराच्या अलीकडच्या साईडला पूर्ण तटबंदी पाहायला भेटते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला ओसऱ्या पाहायला भेटतात आणि कमानी आहेत. आणि त्या साईडला जर तुम्ही पाहिलं तर तिथं तुम्हाला कमानीमध्ये शिल्प आपल्याला पाहायला कोरलेली पाहायला भेटतात. आणि तसंच सेम इकडेही ओसरे आहेत, अशा आतून पाहू शकता तुम्ही, अशा कमानी दिलेले आहेत. तर हे I think मला वाटतं पेशवे काळात बांधकाम झालं असावं. तर या तटबंदीमधून आपल्याला वरती जाण्यासाठी एक आपल्याला पायरी मार्ग पाहायला मिळतो. तर ही आहे कऱ्हा नदी. ह्या कऱ्हा नदीच्या तीरावर हे पांडेश्वर मंदिर आपल्याला पाहायला भेटतं. जर समोर पाहिलं तर तुम्हाला स्तंभ पाहायला भेटतो. स्तंभाच्या पुढे तुम्हाला नंदी मंडप पाहायला भेटतो. नंदी मंडपाच्या समोर हे मंदिर आहे. चालुक्य शैलीतले आपल्याला हे खांब आपल्याला मंदिरामध्ये पाहायला भेटतात. त्यानंतर जर हे तुम्ही इथून ते इथपर्यंत जर तुम्ही बांधकाम बघितलं तर हे अलीकडच्या काळामध्ये झालेलं आहे. तर गर्भगृहाची पडझड झाली होती, तर त्याच्यानंतर हे अलीकडच्या काळामध्ये बरंचसं ह्या मंदिराचं बांधकाम आणि डागडुजी झालेली आहे. आणि ह्या साईडला बॅक साईडला जर पाहू शकता तुम्ही, ह्या बॅक साईडला तुम्हाला कऱ्हा नदी पाहायला भेटेल. तर मंदिरामध्ये असे 5 मंदिर आहेत, तुळशी वृंदावन आहे. ते पण आपण जर पाहिल्या तर आपल्याला इथं समाध्या पाहायला भेटतात ते. तर आता उतरूया आपण खाली परत.
काय करत होता? काय करते?
बघायला गेलो तर आणि हा छोटू आहे.
चला पण.
काय नाव आहे तुझं?
हर्ष.
हर्ष.
हा, हर्ष.
चल.
कुठे?
येतो का घरी माझ्या? घर पुण्याला आहे माझं.
कुठे?
पुण्याला, पुण्याला.
एवढ्या लांब.
हा, तू कुठं राहिलाय?
मी मोरगावला ते.
मोरगावलाच आहे.
हा.
कोणाबरोबर आलाय?
बाबा.
पूजा आहे का तुमची?
हा.
तर इथं आपल्याला एक कमानीमध्ये ओसरीमध्ये आपल्याला ह्या देवळीमध्ये इथे एक मूर्ती पाहायला भेटते.
तर ही मंदिराच्या बॅक साईड आहे. हे गर्भगृहाचं जे काम आहे ते अलीकडच्या काळामध्ये झालंय. तर तुम्ही हे पाहू शकता, हे सगळं अलीकडच्या काळामध्ये बांधकाम झालेलं आहे. आणि इकडून आपण आलो होतो, तिथून एंट्रन्स आहे मंदिराची. मंदिराच्या एंट्रन्समधनं तुम्ही आला तर हे तुम्हाला तीन मंदिरं पाहायला भेटतात. पहिलं आहे सहदेव मंदिर, त्यानंतरनं महाबली भीम मंदिर आणि युधिष्ठिर. आणि त्याच्यानंतर हे जे पुढचं बांधकाम आहे ते चालुक्य शैलीतलं आपल्याला पाहायला भेटतं. आणि हे बॅक साईडचं जे आहे हे ते अलीकडच्या काळात काम झालेलं आहे. आणि इथे एक समाधी पण पाहायला भेटते आपल्याला. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. जय शिवराय.